नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Dnyanddharaवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण G M C भरतीसाठी येणारी महत्त्वाच्या प्रश्नांवर या ठिकाणी चर्चा करणार आहोत. एकूण तीस प्रश्न आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. या व्हिडिओची पी डी एफ जर तुम्हाला मिळवायची असेल तर टेलिग्राम चॅनल तुम्हाला जॉईन करायचे, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जेवढे काही आपण प्रश्न घेतलेले आहेत तर हे प्रश्न तुम्हाला मुंबई G M C असेल, मिरज G M C असेल, सोलापूर G M C असेल, या सर्व भरतीसाठी अत्यंत उपयुक्त या ठिकाणी ठरणारी आहेत. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो सुरुवात करूयात आपण आपल्या व्हिडिओला. बघा, पहिला प्रश्न आहे आपला की जागतिक आदिवासी दिन कधी साजरा साजरा करण्यात आला? ते योग्य उत्तर आहे आपलं सहा ऑक्टोबरला जागतिक आदिवासी दिन जो आहे तो साजरा करण्यात आलेला आहे. मग सोबत जर आपण बघितलं तर राष्ट्रीय आदिवासी दिवस कधी असतो? तो पंधरा नोव्हेंबरला असतो. ठीक आहे, आणि जागतिक आदिवासी दिवस कधी असतो? तो सहा ऑक्टोबरला असतो. ठीक आहे, त्यानंतर बघा, पहिलं आदिवासीसाठीचं विद्यापीठ कोठे स्थापन करण्यात आलेलं आहे असा जरी प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारण्यात आला तर बघा नाशिक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आदिवासींसाठी पहिलं विद्यापीठ स्थापन करण्यात आलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. ठीक आहे, त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दोन आहे आपला, नुकतेच यू पी I वापरात कोणते राज्य अव्वल स्थानावर आले आहे? आता बघा यू पी आयचा वापर करण्यामध्ये ऑनलाईन ट्रान्झॅक्शनमध्ये, तर ऑनलाईन ट्रान्झॅक्शनमध्ये जे आपण यू पी I payments करतो त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य हे देशामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य ठरलेलं आहे यू पी आयच्या वापराबाबत. ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो, I am P मध्ये ठेवला तरी पण चालेल. यू पी आयचा लॉंग फॉर्म तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यू पी आयचा लॉंग फॉर्म पण तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाण्याचे चान्सेस आहेत. त्याच्यानंतर बघा प्रश्न पुढचा आहे आपला की कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच मुख्यमंत्री मैया सन्मान योजना सुरू केलेली आहे? तर बघा योग्य उत्तर आहे झारखंड या राज्याने मुख्यमंत्री मैया योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे. ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये ला-, माझी लाडकी बहीण योजना ही जी सुरू करण्यात आली होती, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आय, त्याच्याच प्रमाणे मुख्यमंत्री मैया सन्मान योजना या ठिकाणी, अ, झारखंड सरकारकडून सुरू करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे त्या धर्तीवर मध्य प्रदेशमध्ये कोणती योजना आहे, बिहारमध्ये कोणती योजना आहे, त्याच्यानंतर कर्नाटकमध्ये कोणती योजना आहे, तर हे पण आपल्याला पाहायचं आहे, कारण त्याच्या रिलेटेड प्रश्न तुम्हाला नक्कीच विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चार आहे आपला, शौर्य संप्रवाह वन पॉईंट झिरो कोणत्या सशस्त्र दलाची, अ, दलाशी संबंधित आहे? तर योग्य उत्तर आहे बघा भारतीय सैन्याशी या ठिकाणी संबंधित असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आता सध्या जर आपण पाहिलं तर भारतीय सैन्याचे वेगवेगळे युद्धाभ्यास या ठिकाणी राजस्थानमध्ये सुरू असलेले आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे, राजस्थानमध्ये भारतीय सैन्याचे वेगवेगळे युद्धाभ्यास आपल्याला सुरू असलेले पाहायला मिळतात. मग त्याच्यावर प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये क-, कव्हर करूयात. कुठले कुठले आतापर्यंत ऑपरेशन सिंदूर नंतर कुठले कुठले युद्धाभ्यास या ठिकाणी राजस्थान बाउंड्रीवर, गुजरात बाउंड्री, अं, गुजरातमध्ये भारत पाकिस्तान बाउंड्रीवर असेल, राजस्थानमध्ये भारत पाकिस्तान बाउंड्रीवर झालेले आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्याच्यावर आधारित सर्व प्रश्न या ठिकाणी कव्हर करू, कारण एखाद्या मार्काला तो तुम्हाला प्रश्न येऊ शकतो एक ते दोन मार्काला, कारण ते एक ते दोन मार्कच आपला रिझल्ट येण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात, त्यामुळे आपण ते पण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करूयात. त्यानंतर बघा प्रश्न पुढचा आहे की सध्याच्या कृषी नियामक आवश्यकतांनुसार सरकारने अलीकडेच कोणते विधेयक मंजूर केले आहे? तर बघा योग्य उत्तर आहे बियाणे विधेयक दोन हजार पंचवीस हे भारत सरकारने या ठिकाणी मंजूर केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, तर हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळाची परिस्थिती बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी उत्पन्न झाली होती, त्याच्यामुळे मग शेतीवर आधारित जर एखादा प्रश्न विचारायचा झाला तर हा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. त्याच्यानंतर महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची या ठिकाणी तारीख जाहीर केलेली आहे, त्याच्या रिलेटेड माहिती आपल्याला बघून जायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न सहाव्या क्रमांकाचा आहे आपला, तुंग तुंगबुक तुंगबुक आणि पुमटोंग पुलित या पारंपरिक वाद्यांना अलीकडेच जी I tag देण्यात आले आहे, तर ते कोणत्या राज्याचे आहे? ठीक आहे, तुंगबुक आणि पुमटोंग हे जे काही वाद्य आहेत हे कोणत्या राज्याशी संबंधित आहेत अशा प्रकारचा प्रश्न आहे. तर बघा योग्य उत्तर आहे सिक्कीम या राज्याशी राज्यातील हे मुख्य वाद्य जे आहे ते असलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, ज्यांना नुकताच जी I tag आपल्याला मिळालेला पाहायला मिळतो आहे. तर अलीकडेच मिळालेले महाराष्ट्रातील जी I tag असतील ते पण तुम्हाला पाहायचे आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघा प्रश्न सातवा आहे, एकशे तीसव्या घटना दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस ची तपासणी करण्यासाठी संसदेच्या संयुक्त समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा योग्य उत्तर आहे अपराजिता सारंगी यांची नियुक्ती एकशे तीसव्या घटना दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस हे जे काही सादर करण्यात आलं त्याची तपासणी करण्यासाठी त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळतं. मग योग्य उत्तर काय आहे? अपराजिता सारंगी. त्यानंतर प्रश्न आठवा आहे आपला, मंजूबाला कोणत्या खेळाशी संबंधित आहेत ज्यांना अलीकडेच राष्ट्रीय उत्तेजक विरोधी संस्थेने, ज्याला आपण एन ए डी ए म्हणून ओळखतो, याने पाच वर्षासाठी बंदी घातलेली आहे. ठीक आहे, म्हणजे यांनी काही स्टेरॉइड वगैरे घेतले होते. ठीक आहे, त्यांचा जो परफॉर्मन्स आहे तो सुधारण्यासाठी, तर त्याच्यामुळे एन ए डी ए कडून पाच वर्षासाठी या खेळाडूवर बंदी घालण्यात आलेली आहे. तर बघा हॅमर थ्रो नावाचे या ठिकाणी जे काही खेळ आहे याच्याशी संबंधित असलेले आपल्याला मंजूबाला असलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. कोणता खेळ आहे? हॅमर थ्रो या खेळाशी. त्याच्यानंतर बघा प्रश्न नववा आहे, राष्ट्रीय आदिवासी चित्रपट महोत्सव दोन हजार पंचवीस खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये सुरू करण्यात आला? तर विद्यार्थी मित्रांनो जो काही राष्ट्रीय या ठिकाणी आदिवासी चित्रपट महोत्सव आहे तो इम्फाळ या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो. मग इम्फाळ ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? इम्फाळ ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला माहिती असेल तर. परीक्षेमध्ये जे सेवन सिस्टर्स आहेत त्यांच्या राजधान्या परीक्षेमध्ये विचारल्या जातात म्हणजे जातातच. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न दहावा आहे आपला, कोणत्या देशाने त्यांच्या चोपन्नव्या स्थापना दिनानिमित्त वॉक टू मार्स ही राष्ट्रीय मोहीम सुरू केली आहे? तर बघा, योग्य उत्तर आहे संयुक्त अरब अमिरातने त्यांच्या चोपन्नव्या स्थापना दिनानिमित्त वॉक टू मार्स ही जी काही मोहीम आहे ती सुरू केलेली आपल्याला पाहायला मिळते. योग्य उत्तर आहे संयुक्त अरब अमिरात, ज्याला आपण यू ए ई म्हणून पण या ठिकाणी ओळखतो. ठीक आहे. प्रश्न अकरावा आहे आपला, धोक्यात असलेल्या ऑलिव्ह रिडले कासवांचे संवर्धन आणि किनारी मासेमारी समुदायांना पाठिंबा देण्यासाठी कोणत्या अनुप्रयोगाने टेक फॉर नेचर, ठीक आहे, टेक फॉर नेचर पुरस्कार जिंकलेला आहे? तर बघा, फिशरचा मित्र जो आहे या समुदायाने टेक फॉर नेचर हा जो काही पुरस्कार आहे तो जिंकलेला आपल्याला पाहायला मिळतो. ठीक आहे, योग्य उत्तर आहे फिशरचा मित्र. त्यानंतर प्रश्न बारावा आहे आपला, दरवर्षी जागतिक मधुमेह दिन कधी साजरा करण्यात येत असतो? तर दरवर्षी चौदा नोव्हेंबरला या ठिकाणी जागतिक मधुमेह दिन जो आहे तो साजरा करण्यात येत असतो. प्रश्न तेरावा आहे आपला, कोणत्या देशाने आपला पहिला स्वदेशी क्वांटम डायमंड मायक्रोस्कोप, ज्याला आपण क्यू डी एम म्हणून पण ओळखतो, तो लॉन्च केला आहे? तर भारताने आपला पहिला स्वदेशी क्वांटम डायमंड मायक्रोस्कोप जो आहे तो लॉन्च केलेला आहे, तयार केलेला आहे. प्रश्न क्रमांक चौदा आहे, दोन हजार एकोणतीसच्या अमेरिकेतील अंतर अमेरिकेतील अंतराळ मोहिमेसाठी प्रशिक्षणासाठी कोणत्या भारतीयाची निवड करण्यात आली? तर योग्य योग्य उत्तर आहे आपलं कुंचला कैवल्य रेड्डी यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. निवड त्यांची करण्यात आलेली आहे अमेरिकेच्या अंतराळ संस्था नासाकडून. ठीक आहे, नासाकडून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रश्न आपला पंधरावा असणार आहे, ट्री वुमन ऑफ इंडिया म्हणून कोणाला ओळखले जाते ज्यांचे नुकतेच निधन झालेले आहे? बघा, योग्य उत्तर आहे सालू मर्दा थिमक्का यांचे जे निधन आहे नुकतंच झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यांना भारताची ट्री वुमन म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं आणि यांना ट्री म्हणजे झाडांचं या ठिकाणी जे काही प्लांटेशन आहे करण्यासाठी किंवा मोठ्या प्रमाणात झाडांची लागवड करण्यासाठी त्यांना भारत सरकारने पद्मश्री पुरस्कारानं पण या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेला आहे. पद्मश्री पुरस्कार पण यांना भारत सरकारकडून देण्यात आलेला होता. यांचं नुकतंच निधन झालेलं आहे, त्यामुळे हा प्रश्न आपल्याला महत्त्वपूर्ण ठरतो.
त्यानंतर बघा प्रश्न सोळावा आहे, नुकतेच बिहार विधानसभेचा निकाल जाहीर झाला आहे, यामध्ये सर्वाधिक जागा कोणत्या पक्षाने जिंकल्या आहेत? ते योग्य उत्तर आहे बीजेपीने या ठिकाणी सर्वाधिक जागा जिंकलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. एकूण एकोणनव्वद जागांवर बीजेपी जी आहे विजयी ठरलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मग आपले योग्य उत्तर आहे बीजेपी हा प्रथम क्रमांकाचा पक्ष बिहार निवडणुकामध्ये ठरलेला आहे. बिहारमध्ये एन डी एचं सरकार आता या ठिकाणी स्थापन होणार आहे. मग एन डी एमध्ये बीजेपी आणि नितीश कुमार नितीश कुमार यांचा जो काही गठबंधन होतं त्याने बिहार निवडणुकामध्ये या ठिकाणी विजय मिळवलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर प्रश्न आपला सतरावा आहे, बिहार राज्याची सर्वात तरुण आमदार कोण बनली आहे? तर मैथिली ठाकूर ही बिहार राज्याची सर्वात या ठिकाणी तरुण आमदार म्हणून पुढे आलेली आहे. मैथिली ठाकूर बद्दल माहिती मी टेलिग्रामला ॲड करणार आहे, आज तुम्हाला मिळून जाईल टेलिग्रामला. तर अत्यंत महत्त्वाची माहिती आहे त्यांच्याबद्दल. बिहारमध्ये एक महत्त्वपूर्ण आमदार म्हणून त्यांच्याकडे आता सध्या पाहायला जात आहे. ठीक आहे, त्याच्याबद्दल पण आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. एखाद्या वेळेस प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. टेलिग्रामला ही माहिती मी आज तुम्हाला अपडेट करून देईल. त्यानंतर बघा प्रश्न अठरावा आहे की दोन नोव्हेंबर ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान पाचव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्सचे आयोजन कोणत्या राज्यामध्ये करण्यात आले आहे? तर बघा योग्य उत्तर आहे राजस्थान या राज्यामध्ये आयोजन करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मग यामध्ये तारीख आपल्याला विचारली जाऊ शकते, दोन नोव्हेंबर ते पाच डिसेंबर दरम्यान पाचव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्सचे या ठिकाणी आयोजन केलं जाणार आहे. राज्य आहे राजस्थानमध्ये. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, कोणत्या राज्य सरकारने बहुपत्नी तत्वावर अधिकृतपणे बंदी घालणारे विधेयक मंजूर केले आहे? तर योग्य उत्तर आहे आसाम या राज्याने. आसामचे मुख्यमंत्री चर्चेत असणारे मुख्यमंत्री आहेत. ठीक आहे, आसामचे मुख्यमंत्री चर्चेत असणारे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्यावर पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर मुख्यमंत्री आसामचे वगैरे बघून जायचंय आपल्याला. त्यानंतर बघा प्रश्न वीसवा आहे की अलीकडेच कोणत्या देशाने गोवरमुक्तीचा अधिकृत दर्जा गमावलेला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे कॅनडाने या ठिकाणी गोवरमुक्तीचा दर्जा जो आहे तो अलीकडेच गमावलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर प्रश्न पुढचा आहे, झारखंड राज्याच्या पहिल्या महिला डीजीपी कोण बनल्या आहेत? तर योग्य उत्तर आहे तदाशा मिश्रा ह्या झारखंड राज्याच्या पहिल्या महिला डीजीपी म्हणून या ठिकाणी नियुक्त झालेले आहेत. प्रश्न पुढचा आहे आपला, रायन विल्यम्स हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे ज्याला अलीकडेच भारतीय नागरिकत्व मिळाले आहे किंवा मिळवले आहे त्याने? ते योग्य उत्तर आहे तो फुटबॉल या खेळाशी संबंधित असलेला आपल्याला पाहायला मिळतो.
त्यानंतर प्रश्न क्रमांक तेवीस आहे, संयुक्त राष्ट्राच्या, ज्याला आपण यू एन म्हणून ओळखतो, जल करारात सामील होणारा दक्षिण आशियातील पहिला देश कोणता ठरला आहे? तर बघा, योग्य उत्तर आहे बांगलादेश हा पहिला देश ठरला आहे ज्याने संयुक्त राष्ट्रांच्या जल करारामध्ये सामील झाला आहे. त्याने या करारावर स्वाक्षरी केलेली आपल्याला पाहायला मिळते. कोणता देश ठरला आहे मग पहिला? तर बांगलादेश हा पहिला देश या ठिकाणी ठरलेला आहे. आता नुकतंच अजून एक आपल्याला महत्त्वाचं आहे की नुकतंच जर आपण बघितलं तर दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरण घडलेलं आहे. त्या प्रकरणामध्ये दोषी असणाऱ्या व्यक्तींची नावे आपल्याला लक्षात ठेवायची आहेत. हा जो काही बॉम्बस्फोट झाला होता, कुठे झाला होता, एक्झॅक्ट एरिया कोणता होता, त्याच्याबद्दलची माहिती आपल्याला पाहायला पाहायची आहे एक्झामला जाण्याच्या अगोदर, कारण त्याच्यावर एखादा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो, तारीख विचारली जाऊ शकते. ठीक आहे, जसं त्याच्यानंतर जे काही ऑपरेशन्स भारतातर्फे पाकिस्तानमध्ये करण्यात आलेलं आहे ते आपल्याला बघायचं आहे. त्याच्यावर पण बरेचसे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक चोवीस आहे आपला की दरवर्षी बिरसा मुंडा यांची जयंती कधी साजरी करण्यात येत असते? तर बघा, पंधरा नोव्हेंबरला या ठिकाणी दरवर्षी बिरसा मुंडा यांची जी जयंती आहे ती साजरी केली जात असते. योग्य उत्तर आहे पंधरा नोव्हेंबर. प्रश्न क्रमांक सव्वीस आहे आपला की महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीसचा कोणाला देण्यात आलेला आहे? ठीक आहे, आता पुरस्काराकडे आपण आलो तर जसं नोबेल पुरस्कार या ठिकाणी दोन हजार पंचवीसचे जाहीर झाले ते बघायचे, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करू. त्याच्यानंतर आपल्याला बुकर पुरस्कार या ठिकाणी जाहीर झालेले आहेत, जे की आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहेत, ते आपल्याला बघायचे आहेत. ठीक आहे, आणि भारतामधले दोन हजार पंचवीस मध्ये जाहीर झालेले पुरस्कार म्हणजे एक सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला पुरस्कारावर आधारित देईल. एक दोन ते तीन दिवसामध्ये पुरस्कारावर आधारित एक व्हिडिओ नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. ठीक आहे, बघा आपला सव्वीसवा जो प्रश्न आहे, महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीसचा कोणाला देण्यात आला? तर योग्य उत्तर आहे राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीसचा देण्यात आलेला आहे. त्यानंतर सत्तावीसवा प्रश्न आहे की लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला? तर नितीन गडकरी यांना देण्यात आला. केंद्रीय मंत्री आहेत, रस्ते व परिवहन मंत्री या ठिकाणी नितीन गडकरी असलेला आपल्याला पाहायला मिळतं. सोबतच जहाज बांधणी मंत्री पण असलेला आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न अठ्ठावीसवा आहे की अठरावा जनस जनस्थान पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला? ठीक आहे, दोन हजार पंचवीसचा हा अठरावा पुरस्कार आहे जो की या ठिकाणी सतीश आळेकर यांना प्रदान करण्यात आलेला आहे. कोणता पुरस्कार? जनस्थान पुरस्कार हा जो आहे तो सतीश आळेकर यांना प्रदान करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर आपला एकोणतीसावा प्रश्न आहे, या ठिकाणी ज्ञानपीठ पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर विनोद कुमार शुक्ला यांना ज्ञानपीठ पुरस्कार जो आहे दोन हजार चोवीसचा तो प्रदान करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो.
त्यानंतर प्रश्न तीसवा आहे आपला, साहित्य अकादमी युवा पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर प्रदीप कोकरे यांना प्रदान करण्यात आलेला आहे. मग कोणत्या साहित्यासाठी? तर खोल खोल दुष्काळ डोळे या साहित्यासाठी त्यांना हा जो काही पुरस्कार आहे तो प्रदान करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो. प्रदीप कोकरे यांना साहित्य अकादमीचा युवा पुरस्कार दोन हजार पंचवीस. ठीक आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे आपला की बाळ बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला? नुकताच हा जाहीर झालाय. ठीक आहे. याचं जे उत्तर आहे सर्वांनी कॉमेंट करायचे. ठीक आहे. सर्वांनी कॉमेंटमध्ये या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सांगायचं आहे, तुम्हाला माहिती असेल तर. अन्यथा पुढच्या व्हिडिओमध्ये ज्यावेळेस आपण व्हिडिओची सुरुवात करू सर्वप्रथम या व्हिडिओचं आपण उत्तर या ठिकाणी तुम्हाला देणार आहोत. ठीक आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे आपले तीस प्रश्न जे की अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण म्हणू शकतो या ठिकाणी. त्याच्यामध्ये आपण जी के असेल आणि जी के, विशेष करून जी केवरच आपला या व्हिडिओमध्ये भर असलेलं पाहायला मिळतं. ठीक आहे. जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये कुठलाही प्रश्न याच्यावर आधारित विचारला गेला तर तो तुम्हाला देता आला पाहिजे. ठीक आहे. अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. पी डी एफ टेलिग्राम चॅनलला तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. ठीक आहे. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत. जे या ठिकाणी GMC भरती असेल, स्पर्धा परीक्षांची तयारी करतात तर त्यांना पण नक्कीच या व्हिडिओचा फायदा झाला पाहिजे. आणि जर तुम्ही आतापर्यंत थांबलेच आहेत व्हिडिओ तर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला मिळून जातील. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.